नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या मागे एवढी सजावट बघताय कारण हो वाडा प्रचंड सुंदर सजलाय. कारणही खास आहे, निमित्त खास आहे, कारण क्षितिज आणि गौतमीचं लग्न पार पडतंय. भेटूया दोघांनाही. दोघांचं स्वागत आहे आणि खूप छान दिसतंय दोघं.
Thank you so much.
Thank you.
एवढा सगळा जो लवाजमा आम्हाला पाहायला मिळतोय, नेमकं कुठे लग्न पार पडतंय आणि एवढा सगळा वाडा दिसतोय, वेगळ्या वेगळ्या डेकोरेशन्स दिसत आहेत, तर मला आधी या सजावटीविषयी ऐकून घ्यायला आवडेल.
वाडा गणपती मंदिर जे आहे तिथे आम्ही आमचं लग्न करतोय आणि तुम्ही बघत असाल हे रुखवत सगळं इथे छान मांडलं आहे. सो आपण दाखवूया एक एका. ही छान सगळे गोड पदार्थ ठेवलेत. त्यानंतर सप्तपदी आहे इथे, भटजी लग्न लावताना दिसत आहेत. तिथे एक छान छोटी बैलगाडी आहे. इथे माहेरचा चुडा आहे, सप्तपदींचे अर्थ लिहिलेत. असं सगळं छान सजवलंय.
पण क्षितिज, ह्याच्यातल्या किती गोष्टी तुला माहिती आहेत रुखवतीमधल्या?
मला यातल्या ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी माहीत नाही आहेत, मला <laughs> काहीच माहीत नाही यातलं.
पदार्थ माहिती असतील मला वाटतं.
पण हो, हे हो खाण्याचे पदार्थ माहीत आहेत आणि ऑलमोस्ट हे सगळे जे काही पदार्थ आहेत, हा जो काही प्रकार आहे तो गौतमीच्या आवडीचा आहे, तिचा फेवरेट आहे लहानपणापासूनचा. सो आणि छान आहे, खूप छान आहे.
ओके, आणि इथेही छान आपल्याला ती सप्तपदी पाहायला मिळते. हल्ली हे फार लग्नामध्ये हे असं पाहायला मिळतं, सप्तपदी आणि त्याचे अर्थ. सो तुम्ही तेच फॉलो करता, कारण माझ्या मते सगळ्या पारंपरिक गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात. वाड्यात आणखीनही खास खूप गोष्टी आहेत, नथ वगैरे. सो त्याबद्दलही जरा आम्हाला ऐकायला आवडेल की स्पेशल काय काय इन्व्हेंट केलं इथे.
बऱ्याच गोष्टी आहेत, मला वाटतं आपण आता दाखवूया सगळ्या. आणि आमचं लग्न आम्ही पारंपरिक पद्धतीनेच करायचं ठरवलं आहे. सो बऱ्याच जण लग्नात गाण्यांचे कार्यक्रम असतात किंवा नृत्य प्रकार असतात. सो आम्ही सुद्धा लोककला सादर करणार आहोत आमच्या लग्नात. सो तुम्हाला तेही एक वेगळं काहीतरी बघायला मिळेल.
ओके, लोक म्हणजे नेमकं काय काय असं म्हणजे लग्नात आपण हे संगीत आणि हळद मेहंदीमध्ये तर बघतोच, पण लग्नात तुम्ही सादर करणारे हे मला जरा काहीतरी वेगळं वाटतं.
बाहेर ॲक्च्युली आम्ही एक स्टेजसारखं बांधलं आहे तिथे. एक सेकंड ना, त्याला बारूड काय म्हणतात त्याला, भारूड ना, हां मी भारूड, हां सॉरी, कारण मलाही ॲक्च्युली माहीत नाही जास्त.
कशासाठी?
हां, तिथे बाहेर ना स्टेज बांधला आहे, तिथे भारूड सादर होणार आहे तुमच्यासमोर आणि वेगवेगळ्या अजून काही काही गोष्टी सादर होणार आहेत.
म्हणजे लग्न सोहळा जय्यत होणार आहे. आपण मेहंदी असं संगीत सोहळे पाहतोच, पण इथे लग्न सोहळ्यात तुम्हाला लोककला पाहायला मिळणार आहे आणि हे खूप वेगळं आहे. बरं, मला जरा वाड्याची सफर घडवता का?
येस, चल. छान.
पडद्यांपासून सुरू करूया.
हो, पडदे पण बघ वेगळे आहेत, मोर पैठणीचे पडदे आपण म्हणूया. छान लाइटिंग केल्या आणि फुलं, झेंडूची फुलं वापरली आहेत सगळीकडे. सो या बघूया आपण.
क्षितिजला हे सगळं नवीन आहे. क्षितिज, तू माझ्या मते
माझ्यासाठी हे सगळं नवीन आहे, कारण हे पहिलंच लग्न आहे माझं <laughs> आणि आणि गौतमीसाठी हे सहावं सातवं लग्न आहे. हो ना?
रश्मीसाठी, गौतमीसाठी पहिलंच आहे.
हा, रश्मीसाठी.
केळ्याची पानं आहेत. कोकण म्हटलं की हे आलंच.
आणि माझ्या मते सगळं पैठणी लुक क्रिएट केला आहे, सगळा पारंपरिक लुक, आणि ते नथ स्पेशल आहे
या अजून. हो, ती आपण दाखवूया. हो, ती नथ बघा तुम्ही, खूप छान मोठी अशी मस्त आहे. या ते बघा, तिथे मागे खूप छान नथ तुम्हाला दिसतीये. सो ती तुम्ही बघू शकता.
आणि माझ्या मते खूप छान एवढा पारंपरिक लुक जो रेडी केला आहे पूर्ण वाड्याचा. माझ्या मते ते एक वेगळं असतं ना की एक तर तुम्ही क्षितिज इथे ना, हां, एकतर तुम्ही आपण रिअल लोकेशनवर करतो किंवा मग असा वाडा तयार करून करतो. आणि मुळात प्रेक्षकांना सांगायचं झालं तर तुम्ही ठिपक्यांची रांगोळी ही मालिका जर बघितली होती तर तोच हा वाडा आहे आणि त्या वाड्यात आज हा वेगळा सेटअप केलेला आहे आणि ते त्याच्यामुळे तुम्हाला हा वाडा बघितल्यावर काही गोष्टी नक्कीच रिकलेक्ट होतील. सो एक तर मला लग्न झाल्यावर हिच्या तर मी लुकविषयी विचारून घेतलं. क्षितिज, तुझा लुक राजेशाही वाटतोय, पण महाराष्ट्रीयन आणि राजेशाही असा मिक्स लुक पाहायला मिळतो. तू तुझ्या लुकविषयी आम्हाला जास्त सांगू शकशील?
ॲक्च्युली हा अटायर खूप चांगला आहे, मला आवडला, कारण हा मी पहिल्यांदा काहीतरी केला आहे. तो मला तर हा अस्सल मराठमोळा वाटतोय. मजा येते, पण ह्यात दिवसभर 13-13, 14-14 तास राहणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे. पण ठीक आहे, एकंदर संपूर्ण टीम छान आहे आणि शूट करायला सुद्धा खूप मजा येते आम्हाला.
म्हणजे ते फेटा खूप मस्त आहे, पण तो बांधला आहे की रेडीमेड आहे?
येस, सगळ्यांचा हाच प्रश्न होता की खूप छान दिसतोय रेडीमेड, पण हा रेडीमेड नाही, हा बांधलेला आहे.
आणि त्याच्यावरचा तो ब्रोच, म्हणजे एकंदरीत तुझा लुक आणि हे जे दोघांनी काही कलर कॉम्बिनेशन केलं हे खूप छान वाटतंय, कारण खूप टिपिकल पाहायला मिळतं yellow pink yellow red, so ह्याच्यापेक्षाही काहीतरी वेगळं आहे. बरं, लग्न लागलंय की लागायचं आहे अजून?
लागायचंय अजून. हो.
म्हणजे अजून मंगळसूत्राची आणखीन वाट बघायला?
हो हो हो. पण आमचं मंगळसूत्र ना खूप स्टायलिश असं नाही आहे. मला सगळ्या गोष्टी पारंपरिक आवडतात, त्यामुळे तसं छान सिम्पल छोटंसं असं मस्त मंगळसूत्र आहे गौतमीचं.
बरं, मला क्षितिजला विचारायचं, डिवोर्स नोटीस कुठे आहे?
<laughs> आता तरी सध्या प्रयत्न चालू आहेत.
पण खूप प्रसिद्धी केली.
मी तिला मेसेजेस केलेत, व्हॉइस नोट पाठवले आहेत. तर मला असा गैरसमज आहे माझा की तिला सगळं कळलं आहे, पण मग कळतं की तिला काहीच कळलेलं नाही आहे आणि म्हणून मी डिवोर्स नोटीस आणलेलीच नाही आज. <laughs>
म्हणजे लग्न पार पडणार आहे असं म्हणायला हरकत नाही आणि त्याच्यात एखादा वेगळा ट्विस्ट असू शकतो कदाचित. बरं, स्वतःच्या लग्नातल्या काही गोष्टी आठवत आहेत का रश्मी तुलाही आणि क्षितिज तुलाही?
मला तर बऱ्याच गोष्टी माझ्या लग्नातल्या आठवतात. म्हणजे हे सगळं ही जी गडबड गोंधळ चालला आहे ना, सेम मला वाटतं खऱ्या लग्नात पण हीच सिच्युएशन असते. मी आत रेडी होत असे, टचअप करत असे, बाहेर येऊन आमचे जे <laughs> असिस्टंट असतात, मॅडम शॉर्ट रेडी मॅडम, हा आले 5 मिनिटात, आले 5 मिनिटात, असं मी माझ्या लग्नात सुद्धा मी हेच करत होते. फक्त फरक एवढा होता तिथे माझे भाऊ येत होते सारखे <laughs> मला बोलवायला की अगं चल चल, काय तो बाहेर नवरदेव आलाय वगैरे. <laughs> सो तेच सगळं आठवत आहे मला.
माझ्या मते अशोक, तुझ्यासाठी फारच सगळं नवीन आहे.
मी कोर्ट मॅरेज केलेलं लास्ट इयर. सो माझं असं होतं की त्याआधी मी तिला जेव्हा कधी भेटायला जायचो, सो मी वेळेच्या आधी किंवा वेळेत जायचो, पण नेमकं त्या लग्नाच्या दिवशीच मी वेळेवर पोहोचलो, पण ती वेळेच्या आधी होती. सो तिचा मला फोन आला की तू येतोयस की मी जाऊ?
सो हे मी कधीच नाही विसरू शकणार. पण हो, मजा आली.
पण हे सगळं मिस करतोयस आणि कदाचित हे करायला हवं, तर कोर्ट मॅरेजचा निर्णय का घेतला?
मिस करतोय मी, पण मला आत्ता भीती वाटते, कारण हे जेव्हा ती पाहेल नेहा, तर ती डेफिनेटली मला शिव्या घालणार आहे की तुझी सगळी हाऊस तू पूर्ण करून घेतलीस, माझी बाकी आहे. सो आपण करूया प्रयत्न हा तामझाम करण्याचा नक्कीच. <laughs>
बरं, आता लग्न लागणार असलं तरी उखाणा तर घ्यायचा आहे. सो उखाणा ठरवून ठेवला असेल किंवा काहीतरी माहीत असेल, ठरवलं नाही तर मग आता ठरवावं लागणार आहे तुम्हाला.
नाही, ठरवलं नाही
नवीन जोडपं आहे तर असं तो सोडणार नाही, त्याच्यामुळे उखाणा घेणं मस्ट आहे. कोण घेणार पहिले? रश्मीचा रेडी असेल माझ्या.
बहुतेक <laughs> बघूया. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, क्षितिजरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
वा वा वा, कमाल. <laughs> आता अशोक क्षितिज.
प्रेम म्हणजे दोन जीवांना बांधणारा पूल, प्रेम म्हणजे दोन जीवांना बांधणारा पूल, गौतमी आणि जान्हवीमध्ये होते माझी दिशाभूल.
अरे बापरे, <laughs> दोघींची नावं घेतली, दोघींनाही नाराज नाही केलंय त्याने, पण छान आहे अर्थात. आणि माझ्या मते लग्नात असा काहीतरी ट्विस्ट पाहायला मिळेल. सो हा एवढा जो तामझाम केलेला आहे, लग्न लागतं एवढं तर आम्हाला कळलंय. जाता जाता प्रेक्षकांना एक जर हिंट द्यायची असेल की लग्नात काहीतरी ट्विस्ट असेल तर तो नेमका काय असेल, एखादी हिंट?
एखादी हिंट काय देऊया?
बरेचसे ट्विस्ट आहेत, सो हे आपण सरप्राईजच आहे, कारण नंतर तुम्हीच भांडाल की हा ट्विस्ट का नाही सांगितला, हा मेन ट्विस्ट होता. सो बरेच ट्विस्ट आहेत.
तुम्ही बघाल तेव्हा अशा खूप साऱ्या रिॲक्शन्स तुमच्या चेहऱ्यावर येतील. सो बघा antarpat संध्याकाळी 7:30 वाजता colors marathi वर.
जाता जाता काय कॉम्प्लिमेंट द्यायची आहे रश्मीला की उठून दिसतोय तिचा आजचा जो लुक आहे?
ती खरंच खूप छान दिसते आणि मी तिला नेहमी म्हणत असतो की यार रश्मी, इतकं छान दिसतं का कोणी, आणि ती खरंच खूप छान दिसते.
Thank you, thank you
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
आणि जेवून जा सगळ्यांनी.
केळवणात भरपूर ताव मारलाय आम्ही, आताही मारायचं.
सुद्धा.